कापरी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन भक्तियोग दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा. कापरी, तालुका शिराळा येथे आंतरराष्ट्रीय योग दिन जिल्हा परिषद सांगली, विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली व चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय योग दिन भक्ती योग दिन कापरी ग्रामपंचायतीच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी योग केंद्र संचालक, ग्रामविकास अधिकारी एम आर पाटील व योग शिक्षक म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका शर्मिला पवार यांनी काम पाहिलं. विठ्ठल विठ्ठल या वारकरी संगीताच्या तालावर भक्तियोग कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्वांनी विठ्ठलाचे नामस्मरण करत योग कार्यक्रमात आनंदाने तल्लीन झाले होते. सरपंच संगीता कुंभार, उपसरपंच ज्ञानदेव पाटील, पोलीस पाटील बजरंग कुंभार, सचिन पाटील, शिक्षिका उषाताई गायकवाड आदी गावातील नागरिक, अंगणवाडी सेविका, सर्व विद्यार्थी व पालक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बहुसंख्येने महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी गावातील ग्रामपंचायत सर्व सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, कापरी भजनी मंडळ, महिला बचत गटाचे सर्व पदाधिकारी, सुभेदार Rajaram Patil, major Baburao Patil, Shri S R Patil, Mohan Patil, Ashok Patil, Vishal Shinde, Vishal Patil, Sheetal Jadhav, Shashikant Kamble, Sachin Patil, Mansingh Patil, Shivaji Dhumal, Gorakh Patil, Vijay Patil, Sambhaji Patil, J K Patil, Shamrao Kamble, Ramrao Patil, Suryakant Patil, V D Patil, Rishikesh Shinde, Prasad Patil, Mahadev Jadhav आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.